समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
कीर्तन हे प्रत्येक कथेच्या सप्ताहाच्या शेवटी केलं जातं. या देशात, या महाराष्ट्रात भरत महाराज जिथं जिथं वारकरी संप्रदायाची तत्व आहेत तिथं काल्याचं कीर्तन, आणि काल्याचं कीर्तन झाल्याशिवाय कार्यक्रमाची परिसमाप्ती होत नाही. म्हणून प्रश्न असा आहे की काल्याचं कीर्तन शेवटी का केलं जातं? दुसरा एक प्रश्न आहे, काल्याचं कीर्तन दुपारी का केलं जातं? आणि तिसरा एक प्रश्न आहे, काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्णाचं चरित्र का सांगितलं जातं? तीन प्रश्नाची उत्तरं कळतील आणि अभंगाचं पहिलं चरण कळ. लक्ष देऊन ऐका. काल्याचं कीर्तन शेवटी का करा? या देशात जिथं जिथं वावी असू द्या, पांगरी असू द्या, कोणतंही गाव घ्या, सिन्नर काय, नाशिक काय, मराठवाडा काय, खानदेश काय, जिथं जिथं सप्ताह होतात शेवट काल्यानं होत. काल्याचं कीर्तन शेवटी का करावं लागतं? दुसऱ्या दिवशी केलं आणि पुन्हा सप्ताह चालू ठेवला तर का जमत नाही? तर त्याचं उत्तर आहे, काला या शब्दाचा खरा अर्थ आहे परिपूर्णता. परिपूर्णता म्हणजे त्याच्यानंतर परत काही नाही, तो शेवट. त्याला ज्ञानेश्वरीमध्ये दोन उदाहरणं दिलीत ज्ञानोबारायांनी. पहिलं, ज्याला बुद्धी चांगली त्याला पहिलं कळल, नाही पहिलं कळलं तर दुसरं सगळ्यांना कळेल. माऊलींची भाषा आहे, देवळाची या कामा कळसू का परमगंगेशी सिंधू प्रवेशू. उदाहरण आहे का, एखाद्या मंदिराचं बांधकाम सुरू झालं पांगरीकर, अगोदर त्या मंदिराचा पाया उभा राहत, पायावरती भिंती उभ्या राहतात, भिंतीवरती स्लॅब पडतो, स्लॅबमध्ये मूर्ती बसवली जाते, मंदिराला कलर दिला जातो, मंदिरात किती क्वालिटीचं बांधकाम आहे, किती क्वालिटीची फरशी आहे, किती सुंदर मूर्ती आहे आणि किती तुम्ही त्याच्यात रक्त ओतलंय, याच्यावरून मंदिर कधी परिपूर्णतेला जात नाही. मग मंदिरावरती ज्या दिवशी कळस धारण होईल त्या दिवशी मंदिराचं बांधकाम परिपूर्णतेला जातं. तसं काल्याचं कीर्तन झालं की सप्ताह परिपूर्णतेला जातो, कार्यक्रम परिपूर्णतेला जातो. नाही कळलं, दुसरं उदाहरण दिलं, परमगंगेशी सिंधू प्रवेशू. एखादी गंगा आहे तर त्या गंगेचा प्रवाह समुद्रापर्यंत असतो. एकदा गंगा सागराला मिळाली की तिच्या जीवनाची परिपूर्णता झाली.
तुका म्हणे गंग.
वाह, काय गोड प्रमाण दिलं. जरा जोरात वाजत जा ना, जोरात. तुका म्हणे गंगा सागर संगमी. गंगा एकदा सागराला मिळाली, अवघ्या झाल्या उर्मी एकमय. गंगा सागराला मिळाली, तिचं जीवन जसं परिपूर्ण आहे. आता तिला प्रवाह नाही, आता या गावाहून त्या गावाला जाणं राहिलं नाही, या धरणातून त्या धरणात जाणं राहिलं नाही, या कुंडातून त्या कुंडात राहिलं नाही. गंगा सागराला मिळाली, अवघ्या झाल्या उर्मी एकमय. तसं काल्याचं कीर्तन झालं की सप्ताह परिपूर्णतेला गेला. म्हणून शेवटी करावा काल्याचं कीर्तन, शेवटी करावं. दुसरा प्रश्न होता, काल्याचं कीर्तन दुपारी का? भगवान कृष्णानं तो काला दुपारी केला, त्याची प्रतिकात्मक बुद्धी म्हणून दुपारी केला पाहिजे. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्णाचं चरित्र का सांगावं?
दत्त नाही, पांडुरंग नाही, आज संत नाही, शूर नाही, वीर नाही, कृष्णाचंच का चरित्र ते उच्चारावे? केले देवे गोकुळी का? कारण काय? तर परिपूर्णतेचं कीर्तन भरत महाराज काल आहे आणि परिपूर्णतम देव भगवान कृष्ण आहे. परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्णो नान्येवही एक कार्यार्थागत्यम कोटिकार्यम चकारहा.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.